नमस्कार. बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच आपल्या B M सीमध्ये staff nurse पदांसाठी एक नवीन भरती आलेली आहे. जे कुणी मुंबईच्या आरोग्य क्षेत्रात आपलं करिअर घडवू इच्छितात, त्यांच्यासाठी ही एक खूप मोठी संधी असू शकते. चला तर मग याबद्दलची सगळी माहिती सविस्तरपणे पाहूया. खरंच तुम्ही मुंबईमध्ये नर्सिंग क्षेत्रात एका चांगल्या नोकरीची वाट बघत असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. या भरतीमध्ये नक्की काय खास आहे, पगार किती आणि अर्ज कसा करायचा, हे सगळं आता आपण समजून घेऊया. ही संधी थेट बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्यानं जाहीर केली आहे. महानगरपालिकेत काम करण्याची अनेकांची इच्छा असते, तर मग ही संधी का खास आहे ते आपण बघूया. तर बघा, हे पद आहे staff nurse म्हणजेच परिचारिका पदासाठी आणि यासाठी दर महिन्याला तब्बल तीस हजार रुपयांचं मानधन मिळणार आहे. हो, दरमहा तीस हजार रुपये. हे मानधन ठोक स्वरूपात आहे, म्हणजे तुम्हाला एक निश्चित रक्कम दर महिन्याला मिळेल. ह्या पदाच्या सुरुवातीसाठी ही रक्कम नक्कीच आकर्षक आहे, नाही का? पगार तर आकर्षक आहे, मान्य. पण मग या नोकरीचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे आणि काम कुठे करायचंय, हे तपशील जाणून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. तर staff nurse पदासाठी सध्या दोन जागा रिकाम्या आहेत. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्या की ही नोकरी कंत्राटी स्वरूपाची आहे, म्हणजे सध्या तरी सहा महिन्यांचा कालावधीसाठी तुमची नियुक्ती होईल. यामध्ये एक वेगळी अट आहे, ती म्हणजे प्रत्येक पंचेचाळीस दिवसानंतर एक दिवसाचा ब्रेक दिला जाईल. ज्या उमेदवारांची निवड होईल त्यांना मुंबईतील चेंबूर इथल्या प्रसिद्ध श्रीमती दी मो मेहता म्हणजेच मा सर्वसाधारण रुग्णालयात काम करायला मिळणार आहे. बरं, तर ही नोकरी खूपच चांगली वाटते. पण मग प्रश्न येतो की यासाठी अर्ज कोण करू शकतं? म्हणजे यासाठी आवश्यक असलेले पात्रता निकष काय आहेत? चला ते पाहूया. या पदासाठी अर्ज करायचा असेल तर काही गोष्टी आवश्यक आहेत. सगळ्यात पहिलं, तुम्ही किमान बारावी पास असायला हवं. दुसरं म्हणजे तुमचा जनरल नर्सिंग आणि मिडवायफरी म्हणजेच जी एन एम डिप्लोमा पूर्ण झालेला असावा. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे तुमची महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलमध्ये नोंदणी असणं अनिवार्य आहे. यासोबतच मराठी भाषेचं ज्ञान आणि M S C I T सारखं कम्प्युटरचं सर्टिफिकेटसुद्धा लागेल. आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा अडोतीस वर्षे आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयात सूट असून त्यांच्यासाठी ही मर्यादा त्रेचाळीस वर्षे ठेवण्यात आली आहे. ठीक आहे. समजा तुम्ही सर्व पात्रता निकष पूर्ण करत आहात, तर तुमच्या मनात पुढचा प्रश्न येईल की अर्ज कसा करायचा? चला तर अर्ज करण्याची प्रक्रिया आणि त्याच्या महत्त्वाच्या तारखा व्यवस्थित समजून घेऊया. अर्ज मिळणं आणि स्वीकारणं तीस ऑक्टोबरपासून सुरू झालं आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात नोव्हेंबर. एक गोष्ट नीट लक्षात ठेवा की अर्ज फक्त ऑफिसच्या वेळेत म्हणजे संध्याकाळी चार वाजेपर्यंतच स्वीकारले जातील. त्यामुळे शेवटच्या क्षणाची वाट अजिबात बघू नका.
इथे एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे जो तुम्ही लक्षात ठेवायला हवा. ही अर्ज प्रक्रिया ऑनलाईन नाहीये. तुम्हाला अर्ज घेण्यासाठी आणि तो भरून जमा करण्यासाठी चेंबूरच्या मा रुग्णालयात दुसऱ्या मजल्यावर स्वतः जावं लागणार आहे.
चला तर मग या भरतीमधले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा पटकन आठवूया. पद आहे staff nurse, पगार आहे महिना तीस हजार रुपये, नोकरीचं ठिकाण आहे चेंबूर, मुंबई आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सात नोव्हेंबर. ही तारीख विसरू नका.
ही सगळी माहिती ऐकल्यावर आता तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारू शकता की सहा महिन्यांची ही कंत्राटी नोकरी तुमच्या सध्याच्या करिअरच्या ध्येयांसाठी योग्य आहे का? हा निर्णय अर्थातच प्रत्येकाचा वेगळा असेल, पण ही संधी नक्कीच विचारात घेण्यासारखी आहे.